Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
मांजरी खुर्द येथे आरीवर्क प्रशिक्षण शिबिर संपन्न. मांजरी खुर्द ग्रामपंचायतच्या माध्यमातून 130 महिलांना आरीवर्क प्रशिक्षण देण्यात आले. सुयश स्वयंरोजगार मार्गदर्शक केंद्र संस्थापिका मीनल मोढवे आणि अध्यक्षा अभिलाषा मोढवे यांच्या मार्गदर्शनाखाली आरीवर्क प्रशिक्षण देण्यात आले. यामध्ये महिलांना ब्लाऊजवर विविध प्रकारच्या डिझाईन तयार करण्यात शिक्षण देऊन महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच प्रशिक्षणामुळे महिला स्वतःच्या पायावर उभे राहून पैसे कमवून आपल्या कुटुंबाचा आर्थिक खर्च भागवण्यासाठी मदत होईल असे मांजरी खुर्द गावचे सरपंच रुपेश उंद्रे यांनी सांगितले. यावेळी महाराष्ट्र बुलेटिन न्यूज संपादक मनोज तळेकर, पत्रकार समीर गोरडे, माऊली पाबळे, अश्विनी उंद्रे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत महिलांना प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी मांजरी खुर्द गावचे सरपंच रुपेशदादा उंद्रे, उपसरपंच अशोकदादा माने, ग्रामपंचायत सदस्य कीर्तिताई उंद्रे, मनीषाताई ढेरे, ग्रामविकास अधिकारी मयूर सर उगले उपस्थित होते. तसेच या प्रसंगी संस्था सचिव सागरदादा नवले, राजगुरुनगर सातकर स्थळ उपसरपंच सौ धनश्रीताई सांडभोर, पालवी सामाजिक संस्था अध्यक्षा ॲडव्होकेट सुरेखाताई कड, पालवी सामाजिक संस्था सचिव ज्ञानेश्वर कड, महिला मार्गदर्शक भोई सर, गावडे सर, स्वप्न साकार महिला बचत गटाच्या अध्यक्षा वैशाली विक्रम वाघमोडे, होम मिनिस्टर आयोजक ॲडव्होकेट शुभम घाडगे, सत्यवान सहाने इत्यादी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी मांजरी खुर्द समीर गोरडे.
ग्रामपंचायत इथे आपल्या इथे आरीवर्क चा 13 दिवसाचा क्लासेस आयोजित करण्यात आलेला आहे. हा अतिशय उत्तम कार्यक्रम असून त्यासाठी आपल्या घरगुती बायकांना वेळेत वेळ काढून आपल्याला हा कार्यक्रमाचा लाभ घेण्यात आलेला आहे, स्वतःसाठी वेळ देण्यात आलेला आहे. तरी ग्रामपंचायतांना मी अशी विनंती करते की त्यांनी असेच पुढे होऊन कार्यक्रम आयोजित करावे, जेणेकरून इथल्या मांजरीतील बायकांना त्याचा लाभ घेता यावा. त्यासाठी मी ग्रामपंचायत मधील सर्वांना विनंती करते व त्यांची मी खरंच खूप आभारी आहे. त्यांनी आमच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यासाठी आम्हाला ग्रामपंचायत कडून आम्हाला शिक्षिका पण खूप छान भेटलेल्या आहेत. त्यांनी आम्हाला खूप छान प्रकारे मार्गदर्शन केलेले आहे.
तारखेपासनं हे जे आरीवर्कचं प्रशिक्षण या ठिकाणी मांजरी खुर्द गावमध्ये सुरू होतं, तर ते आमचे सुयश मार्गदर्शन केंद्राने या ठिकाणी आरीवर्कचं प्रशिक्षण या ठिकाणी घेतलेलं आहे. त्याच्या सर्वे सर्व आमच्या मिनलताई मोढवे मॅडम आणि अभिलाषाताई मोढवे यांनी या ठिकाणी खूप छान असे प्रशिक्षण देऊन 131 महिलांचं एकदम सकारात्मक असं प्रशिक्षण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आणि आज या ठिकाणी त्याचं प्रमाणपत्र वाटपाचा निरोप समारंभ या ठिकाणी संपन्न होत असताना मॅडमनी छान अशी गिफ्ट वाटून महिलांना होम मिनिस्टरचा कार्यक्रम देखील या ठिकाणी अरेंज केलेला आहे. आणि खरंच महिलांना रोजगार संधी उपलब्ध करून देण्यासाठी जसं आत्ताच एक बाईट घेतली होती, त्या मॅडमनी सांगितलं की शिवणकाम येणं गरजेचं नाही, तर न शिवणकाम करणाऱ्या लेडीज सुद्धा आरीवर्क शिकू शकतात. ही काळाची गरज आहे की महिला घरात बसून सुद्धा आरीवर्कचं छान काम करून आपलं पोटपाणी भागवू शकते. आणि आज स्वतः त्यांनी आरीवर्क केलेले ब्लाऊज आज त्या या ठिकाणी घेऊन घालून आलेले आहेत. आणि असेच आमच्या 3 संस्था आहेत, त्या 40 प्रकारचे प्रशिक्षण देण्याचं काम करतात. खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर या ठिकाणी देखील आमच्या संस्थांनी काम केलेलं आहे. चांगल्या प्रकारचा प्रशिक्षक वर्ग आमच्याकडे अवेलेबल आहे. तर या ठिकाणी खूप छान कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आणि आता मी या ठिकाणी
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.